नमस्कार, मी इंदिरा तेंडोलकर न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. आज आंतरराष्ट्रीय शांतता दिन आहे. शांततेसाठी जागतिक पातळीवर आज विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात. यामुळे संवाद आणि सहकार्याची भावना वाढते. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. आज म्हणजे 1668 साली शिवाजी महाराज आणि इंग्रजांमध्ये मित्रत्वाचा करार झाला. यामुळे मराठा साम्राज्याने इंग्रजांशी व्यापार व धोरणात्मक सहकार्य वाढवले. आज 1966 साली इंदिरा गांधी यांची भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून निवड झाली. त्यांनी देशाच्या राजकारणावर लक्षणीय प्रभाव टाकला होता. आज 2008 साली भारतीय क्रिकेट संघाने पर्थ येथे ऐतिहासिक विजय मिळवून परदेशातील सामर्थ्य सिद्ध केले होते. आता पाहूया जन्मदिवस विशेष. आज सुभाषचंद्र बोस यांची जयंती. नेताजींच्या देशभक्ती आणि स्वातंत्र्य लढ्याला श्रद्धांजली म्हणून भारतात आज विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित होतात.